शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आपण सातत्यानं त्या ठिकाणी शेतीविषयी व्हिडिओ बघत आला आहे. त्यामध्ये झेंडूचे व्हिडिओ असतील, कलिंगडाचे व्हिडिओ असतील, खरबुजाचे व्हिडिओ असतील, पपईचे व्हिडिओ असतील आणि सामान्यपणे डाळिंबाचे व्हिडिओ असतील, सातत्यानं महाराष्ट्र माझावरती दाखवण्याचा प्रयत्न करत आलो आहे. त्यामध्ये खरं तर शेतकऱ्याची प्रॅक्टिस असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नियोजन असेल, शेतकऱ्याला मिळाले त्या ठिकाणी मार्गदर्शन असेल, या वेगवेगळ्या पद्धती आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आलो आहे. खरं तर या माध्यमातून शेतकऱ्याला काहीतरी नवीन मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या शेतकऱ्याचे अनुभव हे आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे, हा खरं तर या व्हिडिओ करण्याचा पाठीमागचा त्या ठिकाणी उद्देश असतो. आणि त्याच कारणामुळे मी आज माढा तालुक्यातल्या टेंभुर्णी या गावातील चव्हाण बंधूच्या या ठिकाणी शेतामध्ये उभा आहे. यांची एक एकर डाळिंबीची बाग आहे, सहाशे झाडं या एक एकर त्या ठिकाणी रानावरती आहेत. दोन्ही पण चव्हाण बंधू माझ्या ठिकाणी भाऊबा या ठिकाणी आहेत. खरं तर हा भाग बघायला गेलं तर अतिशय दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागामध्ये या बंधूंनी ही डाळिंबी शेती शेती कशी पिकवली, कशी वाढवली हे ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आज माल यांचा हार्वेस्टिंगला आला आहे, जवळपास माल संपूर्ण बघितला, एक साईज एक साईज माल आला त्या ठिकाणी आहे, चकाकी आहे त्या ठिकाणी, शायनिंग मालाची चांगली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या डाळिंबीवरती जे पिन होलचे अटॅक होतात किंवा मररोगाचं प्रमाण आहे, या झाडामध्ये जर तुम्ही संपूर्ण प्लॉट बघितला, मी संपूर्ण प्लॉट फिरून बघितला, त्या ठिकाणी त्या ठिकाणी व्हिज्युअल घेतले, एक सुद्धा झाड त्या ठिकाणी मररोगाने गेलेलं नाही, एक सुद्धा झाडाला पिन होल त्या ठिकाणी नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता त्या ठिकाणी वातावरण एवढं बदललं आहे की जवळपास कितीतरी टक्के बागा, जवळपास निम्म्या बागा या तेल्याने गेल्या आहेत. या प्लॉटमध्ये संपूर्ण फिरल्यानंतर अगदी एक स्पॉटसुद्धा त्या ठिकाणी तेल्याचा बघायला मिळाला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि संघर्षाची गोष्ट म्हणजे किंवा आव्हान या शेतीपुढचं या शेतकऱ्यांना, या चव्हाण बंधूला मिळालं ते म्हणजे त्या ठिकाणी दुष्काळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडला होता. या भागामध्ये जवळपास अनेक ठिकाणी बघितलं तर कुठंसुद्धा हिरवं त्या ठिकाणी बघायला मिळत नव्हतं, उन्हाळ्यात अशी परिस्थिती होती. आता पाऊसकाळ चालू झाल्यापासून कुठेतरी आता लोक मका ज्वारी त्या ठिकाणी चालू केले आहेत, पण अक्षरशः उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी गुरांना पाणी प्यायला नव्हतं अशी परिस्थिती चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी मगाशी बागेतून फिरताना आपल्याला सांगितली. नेमकं संघर्ष कसा होता त्या दुष्काळामध्ये, यांनी या बागेचं त्या ठिकाणी बाग कशी पिकवली, या सगळ्या गोष्टीची आपण चव्हाण बंधूच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. दोघांचं पण आमच्या महाराष्ट्र माझामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. खरं तर एवढी मोठी बाग आता चांगली आली. पहिला प्रश्न विचारतो, त्यानंतर आपण नियोजनाकडे जाऊयाच. तुम्ही नियोजन कसं केलं, अगदी सुरुवातीपासून हार्वेस्टिंगपर्यंत आपण तुमच्याकडून माहिती घेणारच आहोत. पण सुरुवातीला एवढा मोठा माल आहे, चकाकी मालावरती, शायनिंग आहे मालावरती, महत्त्वाचं म्हणजे तेलाचा कोणता स्पॉट नाही, सगळं एक चित्र बघितल्यानंतर बागेत फिरल्यानंतर एक काय वाटतं शेतकरी म्हणून?
खूप समाधान वाटतं, कष्टाचं चीज झाल्याचं समाधान वाटतंय.
खरं तर हे बाग तुम्ही आता अगदी हार्वेस्टिंगला बाग आले, व्यापारी तुम्ही मगाशी सांगितलं व्यापारी मोठ्या प्रमाणात येतात, व्यापाऱ्यांची मागणी आहे. बाग धरली होती कधी सुरुवातीपासून आपण या शेतकऱ्यापर्यंत आमच्या माहिती पोच करूया.
आपण जानेवारी दहा जानेवारीला बाग धरलेली होती आणि आता सहा महिने पूर्ण झालेले आहेत बागाला.
सहा महिने पूर्ण झाले आहेत.
हो.
काय सांगते व्यापारी, काय मागणी सांगते इथली?
व्यापाऱ्यांची एकशे दहापर्यंत मागणी आहे, पण आपलं एकशे पंचवीसची अपेक्षा आहे आपल्याला.
बरं,
माल चांगला असल्यामुळे व्यापारी जवळपास वीस ते पंचवीस व्यापारी येऊन गेलेले आहेत आणि सगळ्यांचं म्हणजे मागणी अजून मागणी चालूच आहे त्यांची.
हं, हं, हं. हां हां. खरं तर सुरुवातीपासून आपण जर शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोच करायची म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं असतं की रेस्ट पिरियडला काम करणं अतिशय महत्त्वाचं असतं. डाळिंबी झाडं असतील किंवा डाळिंबीचे ज्या टायमाला आपण माल काढतो त्यामध्ये रेस्ट पिरियड अतिशय महत्त्वाची असते. रेस्ट पिरियडला ह्या डाळिंबीला काय केलं ह्या वर्षी?
रेस्ट पिरियडला शेणखत घातलं आणि भोसले साहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दिलेले विल्ड ग्रो आणि भूधन बोन मायक्रोन्यूट्रन हे याचा आपण बेसल डोस दिलेला आहे.
हं. हं.
रासायनिकचा वापर कमी केलेला आहे आपण, ऑर्गॅनिककडं जास्त आपला कल होता, त्यामुळं झाडांना असं शॉकमध्ये झाड गेलेलं नाही, काळोखी राहिली धरून चांगलं, मुळी चांगली राहिली झाडाची, त्यामुळे त्या खताचा फायदा चांगला आहे.
हं, हं. बरं. हं, हं, हं. हं. बरं.
रासायनिकनं झाडांना मुळी चालत नाही, झाडं शॉकमध्ये मराला मरयोगेला बळी पडतात झाडं.
हं, हं. हं, हं, हं.
तसं आपलं झाडा प्लॉटमध्ये मरायचं प्रमाण काहीच नाही.
बरं. आता किती वर्षाची बाग आहे?
हा आता तिसरा बहार आहे आपला, चार वर्ष झालेली आहेत बागाला.
बरं. खरं तर आपण मगाशी बागातनं फिरत असताना तुम्ही सांगितलं की मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता. काय झाली ती परिस्थिती नेमकी, काय टाईम होता तो?
परिस्थिती म्हणजे नेमकं साईजच्या टायमिंगला पाणी कमी पडलं, पाणी म्हणजे पूर्ण बंद झालं विहिरीचं आमचं.
हं, हं, हं.
बाग धरावी का सोडावी हा विचार डोक्यात चालू होता, आणि कारण खर्च होता पुढं आणि खर्च करून बी पाणी नसल्यावर काही नाईलाज होता.
हं. हं. हं, हं.
पण भोसले साहेबांचे कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं साहेबांनी शंभर टक्के खात्री दिली की सक्सेस आपण करू.
हं. हं.
त्यामुळं आम्ही बी धाडस केलं आणि टँकरनं पाणी घालून दीड महिना टँकरनं पाणी घातलं आपण.
भोसले साहेबांकडे कधीपासून बाग आहे?
रेस्ट पिरियडपासून भोसले साहेबांकडेच बाग आहे, म्हणजे सुरुवातीपासूनच भोसले साहेबांकडे आहे बाग.
बरं. हं, हं, हं.
त्यामुळं कुठल्या अडचणी येऊन दिली नाही साहेबांनी आणि शेवटपर्यंत व्यवस्थित प्लॉट आणलेला आहे.
बरं. उन्हाळ्यात खरं तर मगाशी तुम्ही बोलत होता की अगदीच गुरांना पाणी प्यायला पण या ठिकाणी परिस्थिती नव्हती. मग टँकरनं पाणी तेच धाडस कसं काय तयार झालं? एवढा खर्च करायला तयार होती का इथं?
तयारी नव्हती पण साहेबांचा विश्वास, साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही धाडस केलेला आहे. खरं म्हणजे काय आता होईल ते होईल, पण साहेबांनी गॅरंटी म्हणजे शंभर टक्के गॅरंटी दिली ती आपल्याला की तुमचा प्लॉट यशस्वी करून दाखवूच.
हां हां. हं. हं, हं, हं. बरं.
त्यामुळं आम्ही टँकरनं
साधारणपणे काय खर्च केला पाण्यासाठी तरी
पाण्यासाठी आपले जवळजवळ पन्नास हजार रुपये गेलेत बाहेरून पाणी आणायचं.
बाहेरनं? बरं, पण त्याचं सार्थक झाल्यासारखं आज वाटतं इथं.
सार्थक झालेलं आहे चांगलं.
हां.
आता जवळजवळ नऊ ते दहा टन माल निघल, साईज चांगली आहे त्यामुळं रेट बी चांगला भेटेल.
हं. बरोबर. खरं तर आपली झाडं अतिशय सशक्त पाहिजे, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरी मुळी. ती पांढरी मुळी जेवढी फास्ट चालेल, जेवढी खाली जमिनीत जाईल, त्या माध्यमातून आपली झाडं स्ट्रॉंग असतात, रोगप्रतिकार क्षमता वाढते. त्या पांढऱ्या मुळीसाठी काय केलं?
पांढऱ्या मुळीसाठी साहेबांनी आपल्याला पंधरा ते वीस दिवसाला आर डी एक्स चालू होतो खालून मुळीसाठी, त्यामुळं मुळी बंदच पडली नाही आपली, फुल मुळी चालू आहे पांढरी मुळी.
हं, हं. हं, हं, हं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाग पूर्ण मी पूर्ण फिरून बघितली बाग तुमची, सहाशे झाडं पूर्ण फिरून बघितली, एक सुद्धा तेलाचा डाग दिसत नाही, एक सुद्धा तेलाचा स्पॉट दिसत नाही. त्याचं काय वैशिष्ट्य वाटतं?
तेलाचं प्लॉट नाही, साहेबांच्या आता औषधच वेगळे ह्यावेळेस आम्ही वापरले तर आम्हाला ते माहीत नव्हते औषधं, म्हणजे ब्रँडेड औषधं काम करणारी शंभर टक्के ते वापरल्यामुळं एक सुद्धा डाग नाही, तेलकट म्हणजे एक टक्का सुद्धा नाही बा बागात आपल्या.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आता कसं आहे, औषध आणणे फवारणे दुकानातून, त्याचा रिझल्ट न लागण्यावर ते औषध बी वाया आणि रिझल्ट बी लागत नाही.
हं. हं. हं, हं.
तर साहेबांनी जे लागतं आहे त्याचे ते येऊन पंधरा दिवसाला व्हिजिट देऊन ते आपल्याला दिलेलं आहे औषध.
साहेबाची पंधराशेला इथे व्हिजिट व्हायची.
हो, साहेबांची पंधरा दिवसाला व्हिजिट होती.
आता फळाचे बघितलं तर साईज पण फळाची भरपूर आहे, जवळपास चारशेपासून सहाशे ग्रॅमपर्यंत फळाची साईज आहे इथं. ही फळाची साईज वाढण्यासाठी काय केलं?
हो, सहाशे पण. फळाची साईज वाढण्यासाठी जम्बो सायझर म्हणून सरांनी दिलं होतं खालून सोडा, डी एफ म्हणून आहे जम्बो सायझर, आणि वरून जम्बो सायझरचे स्प्रे बी झालेले आहेत आपले.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्या जम्बो सायझरचा रिझल्ट खूप छान लागला आहे आपल्याला.
बरं, काय वाटतं एक सरांचं मार्गदर्शन आणि हे डाळिंबीचं आजचं या ठिकाणी उत्पन्न काय वाटतं दोन्ही मिळून केलं?
नाही, नशिबात असल्यामुळं साहेबांची भेट झाली, त्यामुळं प्लॉट चांगला आला आहे.
हां, बरं, नाहीतर काय नाही उन्हाळ्यात सोडला असता प्लॉट ते.
प्लॉट सोडायचा विचारात होतो आम्ही, कारण खर्च होता पुढं, पाण्याचं सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचं अडचण होती, त्यामुळं आमची इच्छा नव्हतीच प्लॉट, म्हणजे चाललो आमचं सोडायचाच प्लॉट.
हं, हं. हं. हं, हं.
स साहेबांची चर्चा झाल्यामुळं पुढं धाडस केलं आम्ही.
बरं, हां. हं. बरं.
जी गरज आहे झाडाला इथं येऊनच ते दे दे दिले देतात.
हं, हं. हं.
तसं अंदाजे फोनवरून किंवा ह्याच्यावरून काय तसं सांगत नाहीत, किंवा भरमसाठ शेड्यूल देऊन लिहून देणे तसं होत नाही.
हं, हं, हं. बरं.
जे लागतं आहे झाडाला फळाला त्याचाच वापर झालेला आहे आमचा.
हं. साधारण आता तो पाण्याचा तुमचा जो खर्च होता तर तो तुम्हाला ते पाणी करावंच लागत होतं. साधारणपणे एक स्प्रेचा असेल, बेसल डोसचा असेल, काय खर्च झाला इथं आता साधारणपणे इथं आतापर्यंत?
साधारणतः आपला एक लाखाच्या आसपास झाला आहे खर्च.
बरं. आणि माल किती टन निघेल वाटतंय?
माल नऊ ते दहा टन आरामशीर माल निघतो आहे.
किती होतील पैसे एक अंदाज?
अंदाज एक दहा लाख रुपये तर कमीत कमी होऊन जातील.
दहा लाख होतील.
हो,
तर ही साईज येण्यापाठीमागं किंवा हे एवढं मोठं उत्पन्न येण्यापाठीमागं तर भोसले साहेबांचा काय श्रेय काय वाटतं इथं?
श्रेय म्हणजे देवासारखेच भेटलेत भोसले आपल्याला, त्यामुळं त्यांचं मार्गदर्शन कौतुक करेल तेवढं कमीच आहे.
हं. हं.
आणि भोसले साहेबांच्या मार्गदर्शन इथून पुढं आपला प्लॉट कायम राहणार आहे डोळं झाकून, त्यामुळं काही अडचण कुठली येऊन दिली नाही सरांनी.
हं, हं. खरं तर शेतकरी आमचा थोडा लाजाळू आणि कमी बोलका जरी असला तरी अगदी थोडक्या शब्दात तिने भरपूर काय आपल्या शेतकऱ्याला पोचावं असं भरपूर काय तिने सांगितलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ह्यातून दाखवून द्यायचं होतं की पाऊस काळ कमी होता, दुष्काळाची परिस्थिती होती, ते बाग सोडायला तयार होते आणि बाग सोडून दिले जमा होती. पण भोसले साहेबांनी सांगितलं की एक आत्मविश्वास असतो, कुणा तर पाठीवरती कुणाची तर थाप द्यावी लागते, तू चल पुढं मी आहे तुझ्या पाठीमागं किंवा मी सोबत असं म्हणणारा कोणतरी पाहिजे असतो. आणि त्या माध्यमातून भोसले साहेब त्यांना भेटले आणि आज अक्षरशः एकशे वीस रुपयाची मागणी या डाळिंबीला आहे आणि एक दोन दिवसात याची हार्वेस्टिंगसुद्धा होईल. आणि त्याचं श्रेय सांगतात आपले शेतकरी की भोसले साहेबांचं या ठिकाणी मोठं श्रेय आहे. खरं तर शेतकऱ्यांनी जरी माहिती सांगितली असतील पण याची एक टेक्निकल माहिती पूर्ण भोसले साहेब आपल्यासोबत उपस्थित आहेत. भोसले साहेबांना सुद्धा पूर्ण या रेस्ट पिरियडपासून हार्वेस्टिंगपर्यंतची संपूर्ण माहिती आपण भोसले साहेबांसोबत करून घेऊया. भोसले साहेब, तुमचं सुद्धा आमच्या महाराष्ट्र माझामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. साहेब, खरं तर शेतकऱ्यांनी त्यांचा अनुभव सांगितला.
बरोबर
शेतकरी जरी बोलका कमी असला तरी पण त्यांच्या कष्ट खरं तर ते वेगळंच कष्ट आहे त्यांचं, कारण ना एवढ्या अफाट कष्टावरती, एवढ्या जिद्दीवरती, चिकाटीवरती त्यांनी एवढा मोठा प्लॉट आणला आहे.
बरोबर.
खरं तर तुम्हाला ते अक्षरशः देव म्हणायला लागले आता शेतकरी सुद्धा, कारण हां कारण त्या तुम कारण त्यांच्यासाठी तुम्ही देव म्हणून बुवा त्या ठिकाणी हे कारण झालंय काय, परिस्थिती नव्हती तशी आणि तुमच्या विश्वासावरती तुम्ही एक विश्वास त्यांना दिला किंवा त्यांच्या पाठीवरती थाप दिली आणि एवढं मोठं त्यांना उत्पन्न मिळाले.
नाही, देव खूप मोठा बरोबर आहे. त्यांना वाटतंय कारण त्यांची परिस्थिती
काय वाटतंय, तुम्ही मार्गदर्शन केलंच काय वाटतंय इथं?
नमस्कार, माझं नाव बलराज भोसले.
हं.
मी अ, द्राक्ष डाळिंब केळीची कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो. अ, जळगाव, नाशिक नगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर पाच सात जिल्ह्यामध्ये माझं काम चालते.
हं.
तर महत्त्वाचा विषय असा आहे की आता त्यांनी त्यांना खूप वाटतंय की बा साहेबांनी आपल्याला खूप मोठ्या संकटामध्ये मदत केली आणि सांगितलं आणि आपल्याला पॉझिटिव्ह करून आपल्याला सोडायचा प्लॉट कंटिन्यू केला आणि तयार करून दिला.
हं.
ते देव म्हणतात, पण देव बिव असं काही नाही आहे, कारण देव खूप मोठा आहे.
हं, हं,
देवाच्या आपण चरणाची धूळ आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हं, हं, हं. खरं तर अ, साहेब शेतकऱ्यांनी त्यांची माहिती सांगितली, त्यांचा अनुभव सांगितला. आपण अगदी रेस्ट पिरियडपासून हार्वेस्टिंगपर्यंत जाऊया. रेस्ट पिरियडमध्ये शेतकऱ्यांकडून काय काय कामं करून घेतली, कोणते कोणते बेसल डोस त्यांना त्या शेतकऱ्याला दिले तिथं?
आता हे बघा, कसा विषय माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचा विषय असा की रेस्टिंग पिरियडमध्ये जेवढा आपण डाळिंबाला बागेला महत्त्व देतोय, माल खाली झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याने, माझं तर म्हणणं आहे, आता आमचे तर हाय सिस्टीममधले सगळे शेतकरी रेस्टिंग पिरियडला महत्त्व देतातच, जसं द्राक्षेमध्ये गर्भधारणेच्या पिरियडला महत्त्व दिलं जातं तसंच डाळिंबमध्ये सुद्धा.
हं, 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 हं. हं, हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की रेस्टिंग पिरियडमध्ये आपण जेवढी ह्याची काळजी घेतोय, जेवढं ह्याला phosphorus, potassium, calcium, boron, molybdenum जेवढं जास्त देतोय आपण तेवढं ते जास्त आपल्याला सपोर्ट करते.
हं. हं.
शिवाय दुसरा विषय काय, त्याला गर्भधारणेच्या पिरियडमध्ये ते जे फिमेल फ्लॉवर मादी फुलकळी निर्मितीसाठी जे काही अन्नद्रव्य वेळेवर गेले की ॲटोमॅटिक गर्भधारणा होते निघ आणि मॅ मॅच्युरिटी होऊन नॅचरल पोटॅश म्हणा, क्रॉप चार्जिंग टेक्नॉलॉजीचं पोटॅश म्हणा, ते पोटॅशचे स्प्रे वेळोवेळी गेले, गर्भासुपर वेळोवेळी गेलं, जे डाळिंबामध्ये द्राक्षेमध्ये घड निर्मितीचं काम करते, डाळिंबमध्ये फिमेल फ्लॉवरसाठी काम करते, ते ऑक्झी अवेलेबल फॉर्ममध्ये ऑक्झिन बेस प्रोडक्ट आहेत.
हं, हं. हं. हं, हं. हं.
त्यांनी काय होते, पूर्ण झाडाची न्यूट्रिशन सायकल मेंटेन होते आणि काडीमध्ये सूक्ष्म घडनिर्मिती द्राक्षाची चांगली होते, बाकी डाळिंबाच्या काडीची पक्वता चांगली होते, क्रॉप चार्जिंग टेक्नॉलॉजी पोटॅश वगैरे डायरेक्ट डायरेक्ट अवेलेबल फॉस्फरस गेल्यामुळे मग ते आम्ही रेस्टिंग पिरियडमध्ये ते ते वेळेला दिले, ते वेळेला देऊन त्या काडीची मॅच्युरिटी करून घेऊन त्यामध्ये सूक्ष्म म्हणजे फिमेल फ्लॉवरची आपलं निर्मिती व्यवस्थित करून घेऊन ज्यावेळा काडी एकदम क्लिअर मॅच्युरिटी झाली त्यावेळेला नंतर आपण ते छाटणीचा निर्णय घेतला.
हं. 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 हं, हं. हं, हं. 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 हं, हं, हं.
आणि रेस्टिंग पिरियडमध्ये खालचा डोस बी मेंटेन केला होता आपण, मागचा बाहेर माल उतरल्यानंतर झाडं झीज झाली असते, ते कव्हर करण्यासाठी आम्ही बुधन बोन इल्ड ग्रो म्हणजे सेंद्रिय मासळी खत, सेंद्रिय बोनमिल खत, बाकी व्हर्मी कंपोस्ट, गांडूळ खत असं टाकून त्याला ऑर्गॅनिकवरतीच पकडलेलं प्लॉट, म्हणजे केमिकल कमी होतं, पाण्याचे प्रॉब्लेम, त्यामुळे केमिकल द्यायलाच नको असं म्हणून आपण ऑर्गॅनिक सगळे आपलं सिस्टीमचं कामच असं आहे की साठ टक्के ऑर्गॅनिक चाळीस टक्के केमिकलमध्येच करतोय आपण, की जास्त नायट्रोजन म्हणजे नायट्रोजन म्हणा किंवा इतर केमिकल फर्टिलायझर आपण वापरत नाही आहे, लिक्विड बी कमी कमीच असतात आपले, इतरांसारखे खूप लिक्विड देणे असं बी नाही आहे आपलं.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे ते सिस्टीमप्रमाणे जशी झाडाची गरज आहे ते बघून माझं ऑलरेडी वर्कच असं आहे की मी व्हिजिट टू रिकमेंडेशन पद्धतीने काम करतोय, म्हणजे प्रत्यक्षात प्लॉटमध्ये व्हिजिट करून ते व्हिजिट झाल्यानंतर प्लॉटचं ऑब्झर्वेशन करून मग त्यानंतर nutrition management, pesticide management, fungicide management, technical working management त्या सिस्टीमनुसार जाते.
हं. ओके. हं. हं, हं, हं.
आणि त्यात साठ टक्के ऑर्गॅनिक, चाळीस टक्के केमिकल. पूर्ण केमिकल कधीच नाही वापरत आपण.
हं, हं.
आणि काय काय माझे असे प्लॉट आहे की त्यामध्ये फिश मिल, बोनमिल आणि गांडूळ खत, म्हणजे यील्ड ग्रो, बुधन बोन आणि वर वसुंधरा गांडूळ खत ह्याच्यावरतीच आपण पकडलेले प्लॉट आहेत.
हं. हं, हं, हं.
तरीसुद्धा आम्हाला उत्कृष्ट पद्धतीचा प्लॉटचा सपोर्ट असतो, रिझल्ट मिळतात. मग ह्या प्लॉटचं नेमकं असं झालं तर रेस्टिंग पिरियडनंतर आम्ही कटिंग केला, बऱ्यापैकी फुलकळी आली सुरुवातीला, फिफ्टी पर्सेंट नर, फिफ्टी पर्सेंट मादी, म्हणजे फिमेल फ्लॉवर आणि मेल फ्लॉवर असे पन्नास पन्नास टक्के आलते.
ओके. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे ह्या प्लॉटचं कसं झालं की दोन टप्प्यामध्ये सेटिंग झाली आणि सुरुवातीला पावसाचा पिरियड बी होता सेटिंगच्या पिरियडमध्ये, आणि त्यामुळं झिमझिम पावसा ह्या पिरियडमध्ये पण पूर्ण प्लॉटला आपण असं नियोजन केलं होतं की केमिकल कमीच दिलं होतं, पूर्ण ऑर्गॅनिकवर भर देऊन आपण मेंटेन केल्यामुळं आमच्याकडं आता इथं पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही जर फिरले तर तुम्हाला तेलाची लागण कुठं दिसणार नाही.
हं, हं. हां, हां. हं. हं, हं. ओके. हं. हं. कुठंच नाही दिसले. हां.
आणि सुरुवातीला छाटणीच्या वेळेलाच आम्ही सगळे शूट बीट काढून पेस्टिंग दोन वेळा केले त्याला, काव पेस्ट, शूटआउट आणि क्लोरोपायरिफॉस मिक्स करून आम्ही ते पेस्ट करतो खोडाला, आणि त्यामुळं आमचं shoot hole borer, pin hole बोररचा अटॅक कमी आहे.
हं, हं. हां. हं.
त्यामुळे कुठं दिसलं का तुम्हाला काहीच नाही आहे.
हं, हं. नाही. हां.
आणि तेलासाठी आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्टिव्हिटी जे करतो, सुरुवातीला माल हार्वेस्टिंग झाल्या झाल्या आम्ही चुना मुरसूद सल्फरने झाडं धुवून घेतो, बाकी नंतर कॅप्टाप आणि ॲग्रोफंगिन झाड धुवून घेतो, म्हणजे जेणेकरून ते स्पोर ॲक्टिवेट होऊ नये.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा, तिथून पुढं आम्ही जे रेस्टिंग नंतर छाटला, इथरला पानगळ केली, बाग छाटणी झाली, त्यानंतर मादी फुलकळी नर फुलकळी आली, त्यानंतर सेटिंग करण्याच्या पिरियडमध्ये आम्ही न्यूट्रीफोर्स वगैरे असे स्प्रे दिले.
हं.
न्यूट्रीफोर्स अवेलेबल फॉर्ममध्ये ऑक्सिजन बेस्ड न्यूट्रिशन आहे पूर्ण.
हं. खरं तर अ, सर यामध्ये आता तुम्ही ना मादी कळी, नर कळी ठिकाणी अ, जास्त मोठ्या प्रमाणात मादी कळी निघावी यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय करताय?
बरोबर. आता रेस्टिंग पिरियड जो असतो त्या रेस्टिंग पिरियडमध्ये झाडाचं स्टोरेज तयार झालं पाहिजे, काडीची मॅच्युरिटी झाली पाहिजे आणि काडीला आतमध्ये मादी फुलकळी म्हणजे काडीच्या आत निघताना फुलकळी मादी निघावी यासाठी जे काही ट्रीटमेंट आहेत, म्हणजे जे ऑलरेडी गर्भा super, oxygen based nutrition, natural पेगायजंट हे आम्ही स्प्रे करतो आणि natural potash, natural crop charging टेक्नॉलॉजीचं natural potash, natural D A P मारून पक्वता करून घेतो.
हं. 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 हं, हं. हं, हं. आणि महत्त्वाचं म्हणजे कळी निघाल्यानंतर मधमाशी तेवढी महत्त्वाची असते. त्या मधमाशी यावं किंवा तसं काही ह्या शेतकऱ्याला सांगितलं होतं का, तशी पेटी आणायला सांगितली होती?
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही सुरुवातीला नाही पेटी वगैरे काय ठेवली नाही आम्ही, ती काय गरज पडली नाही आम्हाला.
हं, हं.
आम्ही आमचं ताक, गूळ आणि प्लांट एक्सपर्ट मिक्स मारले ना आपण, ताक गुळ आणि प्लांट एक्सपर्टचे आम्ही दोन दोन तीन तीन स्प्रे घेतले.
हं. हं. हं.
प्लांट एक्सपर्ट हे असं प्रोडक्ट आहे की ते ऑलरेडी ताक आणि गूळ प्लस प्लांट एक्सपर्ट हे तिन्ही एकत्र मारल्यामुळे थोडंसं गुळचटपणा निर्माण होतो आणि मग ॲटोमॅटिक ते थोडं मधमाशांना अट्रॅक्ट करते.
हं. हं. हं, हं.
तर मग ते प्लांट एक्सपर्ट ताक आणि गुळाचा स्प्रे दिल्यानंतर मधमाशा अट्रॅक्ट होतात आणि बऱ्यापैकी सेटिंग बी होते आमचे असं.
ओके. हं. सर बरोबर. खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे झालेली सेटिंग ही कॅप्सूल साईज व्हावी हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि सेटिंग मोठ मोठी व्हायला पाहिजे, त्यासाठी काय प्रयत्न असतात?
बरोबर आहे. सु बरोबर आहे. नाही, सुरुवातीला ज्यावेळा मादी फुलकळी झाडामध्ये स्टोरेज असल्यानंतर निघताना फुल स्ट्रॉंग निघते आणि त्याची सेटिंग स्ट्रॉंग होतच असते.
ओके. हां. हं, हं, हं.
पण त्या पिरियडमध्ये जर समजा आपल्याला वाटलं कमकुवतपणा वगैरे तर आपण त्या त्यावेळा अन्नद्रव्य देत असतो.
हं. हं, हं.
खालून ड्रिपनी सर्वसाधारण जम्बो सायझर डी एफ नावाचं एक प्रोडक्ट आहे अवेलेबल फॉर्ममध्ये, ऑक्झिन बेस बायोस्टिम्युलंट ग्रेडचं ते हे आहे, म्हणजे न्यूट्रिशन आहेत सगळे.
हं. ओके, हां.
त्यामध्ये ferrous, manganese, zinc, copper, boron, molybdenum सगळे अन्नद्रव्य मिळतात.
हं, हं.
त्यासोबत आपण सर्वसाधारण ते मग फॉस्फरस वगैरे थोडासा देत असतो व्यवस्थित, म्हणजे त्या त्या स्टेजनुसार बेचाळीस सत्तेचाळीस म्हणा किंवा झिरो पॉईंट चौतीस फॉस्फेट फर्टिलायझर आपण देत असतो.
हं, हं, हं. हं.
आणि सुरुवातीचा डोस जो आमचा आहे तो बुधन बोन नावाचं बोनमिल आहे, इल्डग्रो नावाचं फिश मिल आहे आणि त्यामध्ये गांडूळ खत असं मिक्स करून आम्ही टाकतो.
हं. हं. ओके.
त्यामुळे आमच्या मुळांच्या कक्षामध्ये ॲटोमॅटिक ते गांडूळ वगैरे निर्माण होतात आणि त्यामुळे भुसभुशीतपणा राहतो, हवा खेळती राहते, त्यामुळे मुळं कंटिन्यू ॲक्टिवेट असतात.
हं. हं, हं. हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचा डाळिंबचा प्रॉब्लेम असा आहे की ज्या बागेची मुळं ॲक्टिवेट नाही आहे किंवा व्यवस्थित नाही आहे, सेकंडरी रूट ॲक्टिवेटर त्याला सोडलं गेलेलं नाही.
हं. हं.
समजा आम्ही आर डी एस नावाचा एक प्रोडक्ट आहे आमचं, जे म्हणजे आमच्या रिकमेंडेशनचं आहे, बी ए पी एलचं प्रोडक्ट आहे, पण आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना वीस वीस दिवसाला एक किलो आर डी एस आणि क्रॉप पॉवर हिंग, म्हणजे सी आर पॉवर हिंग स्पेशल आहे क्रॉपसाठी, तो हिंग प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, झाडाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तो हिंग चारशे ग्राम एकरी, आर डी एस एक किलो आणि त्यामध्ये आम्ही केटाजिन नावाचं एक जुनं प्रोडक्ट आहे पी आय इंडस्ट्रीचं, ते प्रोडक्ट आम्ही देतो खालून, जेणेकरून नेमॅटोडची गाठ जरी असेल ती गाठ फुटून त्यातून मुळी बाहेर निघते.
हं. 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 <clears throat> हं, हं. हं. हं, हं. हं. ओके, हां.
अशा आमच्या वेळोवेळी ट्रीटमेंट आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसाला आम्ही ट्रीटमेंट करतोय झाडाला, डाळिंबला.
खरं तर आपला एक अ, मग एक प्रश्न राहून गेला की अ, मध्यंतरीच्या काळामध्ये पिनहोल असेल किंवा मरोगाच्या बरेच झाडं गेली.
बरोबर आहे, बरोबर
आपली सा डाळिंबीची पंढरी म्हणून ओळखली जाणाऱ्या सांगल सांगोल भागामध्ये जवळपास नव्वद टक्के बागा त्यांनी निघल्या.
बरोबर. हो, तिकडे भरपूर नुकसान आहे, नुकसान भरपूर आहे. हो,
ते काय कारण त्या पाठीमागच्या आणि शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमोशा पौर्णिमेला काय फवारलं पाहिजे, काय ते सांगतात?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला नियम सांगतो, सगळे सिस्टीम काय आहे ते. एका वेळेला समजा एक पाचशे झाडाचा प्लॉट असेल डाळिंबचा आणि सगळीकडे लगेच पिन बोलो पिन होल बोरर आला किंवा शूट होल बोरर आला आणि पूर्ण बाग संपला असं कधी होत नाही.
हं, हं. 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 हां, होत नाही. ओके. हं.
सुरुवातीला एक दोन झाडं कुठं कोपऱ्यात किंवा कुठं मध्ये असे दिसत असतात, त्याच वेळेला परफेक्ट म्हणजे त्याला ट्रीटमेंट केलं किंवा त्याची टेक्निकल कामं जी आहेत, समजा शूट होल बोरर असेल तर त्याला टेक्निकल जी गोष्ट करायला लागते, छाटणीच्या वेळेला आपण पूर्ण पेस्टिंग व्यवस्थित करून घेऊन आणि ज्यावेळेला दिसेल त्यावेळेला लगेच आपण त्याला स्प्रे दिले, शूटआउट म्हणा, शूटआउट क्लोरोपायरीफॉसनी धुवून घेतला खालचा खोडापर्यंतचा.
हं, हं, हं. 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 हं.
सगळ्यात महत्त्वाचं जमिनीपासून खोडापर्यंतचे एक फुटापर्यंतचे सगळे शूट काढून घ्यायला पाहिजे, जिथे फवारणी बसली पाहिजे.
हं, हं. ओके.
टेक्निकल गोष्टी आणि व्यवस्थित वेळेवरती स्प्रे गेले
हं.
तर ते ॲटोमॅटिक कंट्रोल राहते.
हं, हं, हं.
आता आता माझ्या माझ्या सिस्टीममध्ये असे काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडे अशी काही झाडं आहेत की जे गेलेले आहेत,
हं. हं.
अगोदर गेल्या वेळा त्यांची काय ट्रीटमेंट झाल्या काय ते माहीत नसते आपल्याला, कोणते दुसरे डॉक्टर असतात किंवा काय असेल ते असेल, पण ते ते गेलेले झाडं त्यांना आपण प्रॉपर ड्रिंचिंग करून आपल्याकडे प्लॉट आल्यानंतर वीस वीस पंचवीस पंचवीस झाडं गेलेले प्लॉटमधनं त्या प्लॉटला नवीन पालवी फोडलेली आपण,
हं, हं, हं. हं, हं. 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 ते कसे फोडले ते?
त्याला त्या पद्धतीने ड्रिंचिंग करणं, आळवणी करणे, औषध आळवणी करणे, त्याला थोडासा सुरुवातीला अमोनिकल फॉर्म नायट्रोजन देणे आणि ते करून आपण ते सेकंडरी रूट ॲक्टिवेट करून ते झाडं नवीन पालवी फोडलेले.
हां, हां, हां. ओके. हं, हं, हं. ते सक्सेस आहेत आता.
हो, असे बरेचसे शेतकरी माझ्याकडे त्यांच्याकडे गेलेले झाडंसुद्धा परत रिॲक्टिवेट केले आहे, ॲक्टिवेट केलेले आहे आपण.
हं. बरं. हं, हं, हं.
पण मग ते प्रॉपर काम केलं पाहिजे. आता हे यांचं कसं हाडा शेतकरी आहे, ज्यावेळा माझी आज व्हिजिट झाली समजा, उद्या हे जाऊन व्यवस्थित औषधं घेऊन येऊन फवारलेलं असते यांनी, एवढी साईज वगैरे सगळी चांगली जी दिसते त्याचं कारण असं आहे की त्यांनी ज्या ज्या गोष्टी दिल्या आहेत, जम्बो सायझर नावाचं एक प्रोडक्ट आहे फुगवणीसाठी आपण रिकमेंडेशन देतो, गो गोदरेज कंपनीचं एक गोदरेज विपुल नावाचं प्रोडक्ट आहे ते आपण रिकमेंडेशन देतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, बरोबर. हं. हं. हं, हं. हं, हं.
तर ते गोदरेज विपुल जम्बो सायझरचे मिक्स करून स्प्रे मारले त्यांनी, जवळजवळ वीस दिवसाला एक प्रमाणे चार पाच स्प्रे मारले, म्हणजे आज साईज एकदम परफेक्ट होऊन गेली त्याची.
हं, हं. बरोबर. खरं तर हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की ह्या प्लॉटला वेळोवेळी जम्बोसायझर डी एफ जम्बोसायझरची फवारणी दिल्यामुळं खालून बी त्याला ताकद मिळाली आणि मध्ये क्रॉप पॉवर हिंग आणि आर डी सी ड्रिंचिंग केल्यामुळं झाडाने मुळाच्या माध्यमातून जी उचललेली अन्नद्रव्य, पानावाटी जी उच घेतलेली अन्नद्रव्य फवारणीच्या माध्यमातून, ते झाडात इंटरनल डायजेस्ट डाय डायजेस्ट न झाल्यामुळे जो प्लॉट ब्रेक होतो किंवा थांबतो, अन्नद्रव्याचं प्रो प्रोटीन्समध्ये रूपांतर न झाल्यामुळे जे थांबलेला असतो ते हिंग खालून ॲब्सॉर्ब केल्यामुळे झाडाने हिंग हे माणसाचे बी चयापचय क्रिया सुधारते.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं. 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 बरोबर, हां.
तसंच झा क्रॉप पॉवर स्पेशल जो इस्रायल टेक्नॉलॉजी इम्पोर्ट केला आहे तो हिंग सी आर पॉवर म्हणून आहे, क्रॉप पॉवर हिंग म्हणून आहे.
हं. हं, हं.
तो हिंग जो आहे तो झाडाने एकदा ॲब्सॉर्ब केला की झाडाची internal nutrition digesting system clear करते ते आणि प्रतिकारशक्ती वाढवते.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे ते ॲटोमॅटिक ह्याला पाणी कमी असताना सुद्धा ह्या प्लॉटला खूप चांगलं त्या मानानं प्रतिसाद देऊन ओके झाले ते असं.
हं. खरं तर अ, आताचे वातावरण बघितलं तर तेल्या अतिशय वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात प्र- बऱ्याच भागामध्ये मी गेलो, बऱ्याच भागामध्ये तेल्या आहे त्या ठिकाणी आणि त्या तेल्यासोबत डांबऱ्या पण मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
तुम्ही तेल्याची थोडी माहिती सांगितली, अजून थोडी सविस्तर काय सांगताय?
इथं आपण तेल्या तेल्या ह्या बागेत कुठं इथं नाही, माझ्या जेवढे प्लॉट आहे माझ्याकडे त्या तेल्या तुम्हाला दिसणारच नाही. ज्या शेतकऱ्यांनी प्रॉपर काम केलेलं आहे, वेळोवेळी फवारण्या केलेल्या आहेत, ॲग्रोफंगी म्हणा, कस्टोडे असे आमचे जे ठरलेले ट्रीटमेंट आहेत त्या ॲग्रोफंगी वगैरे, डाउनिफाईड कॅप्टाप म्हणा, असे स्प्रे जे दिले ते ज्यांनी ज्यांनी वेळेवरती हां आणि ज्यांनी क्रॉप पॉवर किटाजिन आणि R D S crop power हिंग असं झाडाला दिलेलं आहे खालून ड्रिपनी, त्यांच्या तेल्या माझ्या सगळ्या प्लॉटमध्ये कंट्रोल आहे.
हं. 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 हं, हं. हं. हं, हं. बरं, हां.
कुठंच जास्त तेल्या तुम्हाला दिसणार नाही. उलटं तेल्याग्रस्त दुसऱ्यांचे प्लॉट सोडलेले ते घेऊन मी कवर केले.
हं, हं. ओके, हां.
आदर जे कन्सल्टंट लोक आहेत त्यांनी तेल्या म्हणून आवरला नाही म्हणून त्या शेतकऱ्यांना नाराज होऊन ते सोडून दिलेले प्लॉट जे आहेत ते सुद्धा मी कवर केले.
हं, हं. हं, हं.
असे भरपूर प्लॉट आहे माझ्याकडे.
बरं, बरं.
सगळ्यात महत्त्वाचं काय विषय माहिती आहे का, झाड रोगाला बळी जेव्हा पडते डायरेक्ट बळी पडत नाही, त्याची पहिला प्रतिकारशक्ती कमी असते.
हं. हं, हं. हं, हं, हं.
सुरुवातीला ते प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळं ते ऑटोमॅटिक लगेच थोडासा इकडं तिकडं वातावरणात बदल झाला की लगेच रोगाला बळी पडते.
हं. हं, हं.
पण ज्या झाडांची प्रतिकारशक्तीच ऑलरेडी स्ट्रॉंग आहे ते झाडं कमी रोगाला बळी पडतात.
ओके.
आणि माझं काम नेमकंच असं आहे, मी झाडाची मुळी, झाडाची पानं किती ॲक्टिव्ह आहेत आणि झाडाची रोगप्रतिकारशक्ती प्लस झाडाचं अन्नद्रव्य ह्या चार गोष्टी पकडून काम करणारा कन्सल्टंट आहे मी.
हं, हं. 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 ओके. हं, हं. हं, हं, हं.
फक्त बुरशीनाशक, कीटकनाशक आणि पी जी आर ह्यावरती काम नाही चालत माझं.
हं, हं. पूर्ण.
विषय महत्त्वाचा काय आहे की झाडाची मुळी, झाडाची पानाची प्रोग्रेस आणि झाडाची पानाची ॲक्टिव्हिटी किती स्ट्रॉंग आहे, झाडाची मुळी आणि झाडाची अन्नद्रव्य म्हणजे झाडाला लागणारे अन्नद्रव्य त्या त्या वेळेनुसार त्याला वेळेत देणं आणि ते झाडाच्या अन्नद्रव्याची कमतरता न येऊ देणं, मग ॲटोमॅटिक आपल्याला झाड सपोर्ट करते.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
त्या झाडाला हे माहीत नसते कधी ते कुठं उगवले, त्याचं औषध कुठून आणतात, ते शेतकरी कोण आहे, ते डॉक्टर कोण आहे, काहीच माहीत नसते त्याला.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं. नाहीच. हां. हां, हां.
फक्त त्याच्या वेळेनुसार त्याच्या स्टेजनुसार जी औषधं जातात, खतं जातात, त्याच्यावर ते आपल्याला सपोर्ट करते.
हं. म्हणजे झाड काय म्हणतंय, झाड काय बोलतंय आपल्या लक्षात आलं पाहिजे, हे ते आपल्याला समजलं पाहिजे.
ते महत्त्वाचा विषय. माझी सुरुवात एक मे दोन हजार चार म्हणजे जवळजवळ मी वीस वर्ष झालं गेली, लास्ट एक मेला वीस वर्ष झाले या क्षेत्रामध्ये.
हं, हं, हं.
द्राक्ष, डाळिंब, केळी या तीन पिकावरती मी U K, Holland, France, German, Russia, Dubai मार्केटला कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो.
हं. ओके.
शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून वेळोवेळी त्यांचा माल तयार करून मी एक्सपोर्टवाल्यांना प्रोव्हाइड करतो. हां
खरं तर सर अ, महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी सांगितलं की डाळ डाळिंबी बाग अशी सोडून द्यायला लागली, पाण्याच्या अभावी सेटिंग चांगली झाली ती मन, पण साईज व्हायच्या टायमाला त्या टायमाला सोडून द्यायला लागली. पण तुम्ही सांगितलं की मी आहे, तुम्ही ध- धरा, असा कोणता विश्वास वाटला तुम्हाला की हे सक्सेस होऊ शकते सगळं?
हो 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 महत्त्वाचा विषय असा आहे की सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला की शेतकरी हा प्रयत्न खूप करतो, त्याला प्रत्येक गोष्ट अचीव करायची ती जिद्द असते, परंतु एखादी अडचण त्याच्यावर असं संकट येतं की तो निगेटिव्ह व्हायला चालू होतो.
हं. हं, हं. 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 बरोबर. हां.
तसंच ह्यांचं बी आता चव्हाण साहेबांना तसंच झालं होतं की बाबा हा पूर्ण दीड महिना पाणीच संपलं यांच्या विहिरीचं, म्हणजे त्या मधल्या पिरियडमध्ये ज्यावेळेला सेटिंग पूर्ण झाली परंतु ते साईज जिथून चालू होणार आहे त्या पिरियडमध्ये त्यांचं पाणी संपून गेलं.
हं. हं. म्हणजे पूर्ण इथल्या बागातलं संपलं. हां. हं. हं. हं.
मग आता आलेले नातेवाईक म्हणा किंवा कोणतरी मित्र वगैरे दुसरे डाळिंबचे शेतकरी वगैरे ते म्हणणं म्हणणं साहजिकच आहे की पाणीच नाही तर काय करतो, दे सोडून चल असं.
हं, हं. हं, हं.
मग त्यांना डायरेक्ट निगेटिव्ह झाली होती ते आणि त्यांनी बाग हा या कंडिशनला सोडून द्यायचा असा विचार करत होते.
हं. हं.
पण त्यांना सांगितलं तुम्ही जे काय करायचं करा, तुमची आता परिस्थिती काय आहे आर्थिक मला माहीत नाही म्हटलं, पण शंभर टक्के सांगतो म्हटलं हा बाग तुम्हाला स सक्सेस करून देतो, तुम्ही फक्त एक चाळीस पन्नास रुपये पाण्यावर खर्च करावं लागते, टँकरनं पाणी पाजावं लागेल म्हटलं.
हं. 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 ओके. हां.
कारण ह्याच्या अगोदर तशी मी प्लॉट चांदवड तालुका, मालेगाव तालुका, सटाणा तिकडे काढलेले आहे, तो माझा एक्सपिरियन्स इथे मला कामी आला.
हं, हं, हं. ओके. हां.
आणि ह्यांना सांगितलं त्याप्रमाणे ह्यांनीसुद्धा धाडस करून टँकरनी पाणी पाजले या प्लॉटला.
धाडस केलं ते. हं, हं.
आणि मी सांगत होतो कारण मला अगोदरचा अनुभव होता, ज्या ठिकाणी कमी पाणी असते किंवा एकदम कमी पाण्याचं क्षेत्र आहे जिथं एरिया आहे, चांदवड तालुका म्हणा किंवा आमचा देवळा तालुका, सटाणा, मालेगाव, त्या पट्ट्यामध्ये काय काय पाणी असं सात सोडून देतं.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
पण त्या पिरियडमध्ये कमीत कमी पाण्यावरती बाग कसा पिकवला जावा किंवा कसं त्याचं नियोजन केलं जावं, कसं त्याचं न्यूट्रिशनल मॅनेजमेंट करावं, त्या पिरियडमध्ये आपण कुठल्या प्रकारचं केमिकल खतच देत नाही अजिबात, सगळं ऑर्गॅनिकवर पकडतो.
हं. हं. हं, हं. ओके. हां. हं.
ह्या प्लॉटला कमीत कमी नाही म्हटलं तर माझ्या एक चार पाच स्लरी झाल्या असतील का हो?
हं.
दूध, गुळ, अंडे, न्यूट्रिकर्बियल, न्यूट्रीफोर्स आपल्या स्लरी किती झाल्या, पाच सहा स्लरी झाल्या आमच्या.
हं, हं.
त्या स्लरीने आम्हाला खूप चांगला इफेक्ट केला, कारण पाणी नसताना स्लरीवरतीच चालू होतं आमचं.
हं.
आणि वरती न्यूट्रीफोर्सचे स्प्रे द्यायचं आणि प्लांट एक्सपर्टचे स्प्रे द्यायचं, नारळ पाणी आणि ह्याचं स्प्रे द्यायचं, ह्यावरती आमचं बऱ्यापैकी आम्ही ते पाणी नसलेल्या पिरियडमध्ये केलं. कारण कसं आहे, ज्यावेळेला पाणी कमी पडते त्यावेळेला ते झाड ट्रेसमध्ये जाते.
हं. हं. हं, हं, हं.
मग ते झाड ट्रेसमध्ये ज्यावेळेला जात असते आणि आपली साथ सोडत असते किंवा फ्रूटची डेव्हलपमेंट थांबते, त्या पिरियडमधलं त्याला आपल्याला ट्रेसमधनं काढणं गरजेचं असते.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
त्याला पाणी नसताना त्यावेळेला ट्रेसमधनं काढण्यासाठी आपण वेळोवेळी स्लरीचा वापर केला आहे.
हं, हं.
अवेलेबल फॉर्ममध्ये ऑक्झिन बेस सी एन दिलेला आहे, अवेलेबल फॉर्ममध्ये ऑक्झिन बेस न्यूट्रिशन दिलं आहे, जेणेकरून झाडाची पूर्ण न्यूट्रिशन सायकल मेंटेन व्हावी आणि झाड ट्रेसमधनं ॲटोमॅटिक बाहेर निघून जावं.
हं. हं, हं, हं. ओके.
आणि जरी पाणी कमी पडत असेल ते मेंटॉस नावाचं एक प्रोडक्ट दिलं आहे आपण त्याला, की जेणेकरून पाण्याचं काय करतं, पाण्याचं पेशीतलं पाण्याचं नियोजन करतं, ते पाण्याचा ट्रेसमधनं बाहेर काढतं.
हं. हं, हं. हं, हं. शेवटचा प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न. शेतकऱ्यांनी सांगितलंच की ते अगदी बाग दोन महिने धरली होती, खर्च सुरुवातीला चांगला केला असेल आणि बाग पाण्यापासून सोडणार होती, तुम्ही त्या ठिकाणी बाग त्यांना धरा लावली.
बरोबर
आज सक्सेस आहे बाग, जवळपास दहा अकरा लाखाचं उत्पन्न शेतकरी सांगतायत निघेल, एक लाखाचा खर्च झाला आहे.
बरोबर बरोबर.
एक मार्गदर्शक म्हणून याबद्दल काय वाटतं?
आता कसं आहे, मार्गदर्शक म्हणून सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, शेतकरी काय असतं, शेतकऱ्यांची करायची जिद्द असते, पण काय काय वेळेला काय होते त्यांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही किंवा कन्फ्युजन जास्त असते मार्केटमध्ये.
बरोबर आहे. हं, हं,
वेगवेगळ्या ठिकाणी गावामध्ये फिरल्यानंतर दुकानदार म्हणा किंवा बाकी अदर कन्सल्टंट म्हणा किंवा कुठले तरी मित्र म्हणा, नातेवाईक म्हणा, असे बरेचसे मार्केटमध्ये कन्फ्युजन जास्त असते.
हं, हं.
नेमकं अडचणीच्या वेळा प्रॉपर नॉलेज मिळत नसते, त्यामुळे शेतकरी इनबॅलन्स होतो आणि जे पुढं काय होणार आहे ते बी त्याला कळत नसते.
हं. बरोबर.
आता असं परिस्थिती आता ते ट्रेसमध्ये झाडं होतीच होते, पण शेतकरी ज्यावेळी ट्रेसमध्ये होता, ताण त्याच्या बुद्धीवरती होता, तणाव होता, त्यावेळी त्याला एक कुणीतरी आपल्याला साथ देण्याची गरज आहे असं वाटत असते आणि मदतीची गरज वाटत असते.
हं. हं, हं,
मग अशा पिरियडमध्ये आपण त्यांना आता कसं असते, प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शकाची गरज कारण त्याचं तेच असते की बा एक सपोर्ट मिळाला पाहिजे शेतकऱ्याला, लक्षात आलं का?
हं. हं. हं.
नाहीतर आपण सगळे शिकलेलेच आहे, पण आपण तरी कोर्ट मॅटर वगैरे चालू असला कोर्टात वकील ठेवतोच ना, त्याला आपण शिकलेलं असताना त्याला पैसे द्यायची काय गरज?
हं, बरोबर.
त्याचं कारण असं असते, तो त्या दररोज त्या क्षेत्रातला माणूस असतो, त्याला त्यातलं नॉलेज असते.
शंभर टक्के. हां. हां. हं, हं, हं. हं.
आपल्याला आपलं शिक्षण झालेलं आहे, आपलं सगळं आहे, पण आपल्याला त्यातलं नॉलेज नसते, म्हणून आपण वकील ठेवतो.
हं, हं.
तसंच शेतीसुद्धा आहे की शेतीचं काय आहे विषय की अशा अडचणीच्या वेळा रेग्युलर शेती करत असतात लोकं, पण ज्यावेळेला क्रिटिकल प्रॉब्लेम येतो किंवा पाणी संपणं म्हणा किंवा झाड ट्रेसमध्ये जाणं, अचानक तणनाशकाची वाफ लागणं किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी असतात शेती शेतीमध्ये, किंवा प्लॉट ब्रेक होणं, निमॅटोड येणं, तेलाचा अटॅक होणं, shoot hole borer, pin hole borer, द्राक्षेमध्ये डावणीचा अटॅक होणं, हे अचानक आल्यानंतर शेतकरी व्हायबल होऊन जातो, त्याला सपोर्ट नसते कोण करत आणि संकटा वेळेला कोणच येत नाही, बाकी इतर वेळा सगळे असतात.
हं, हं. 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 हं, हं. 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 हं, हं, हं. हं, हं. बरोबर. शंभर टक्के. हं, हं.
पण मग अशा वेळेला मी त्यांना सपोर्ट करून त्यांना जी त्यांची जी म्हणजे मानसिकता हे होत होती प्लॉट संदर्भामध्ये, चल सोडू बा आता होणार नाही, आत्मविश्वास खचलेला होता, त्यावेळेला त्यांना मी सपोर्ट करून गॅरंटी देऊन सांगितलं होतं, हा प्लॉट मी तुम्हाला पाणी किती बी कमी जास्त होते मी करून देतो तयार, तुम्ही फक्त थोडी तयारी करून टँकरने काय थोडेफार सोडा पाणी, ते ऑटोमॅटिक आपण करू.
हं. हं. आत्मविश्वास संपला होता. हां. हं. हं. हं, हं.
मग त्यानंतर आम्ही बरोबर आमच्या आमच्या ट्रीटमेंटने व्यवस्थित करून प्लॉट कन्फर्म करून टाकला, काय अडचण नाही.
हं, हं.
मनानं बघितलं तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा खूप हे केलं आहे, त्यांचे बी श्रेय खूप आहे यामध्ये, दोघा भावांनी कष्ट केलेलं आहे.
हं, हं. हं.
मी माझं काम केलेच, मी काय मी पहिलाच माझ्या स सगळ्या सिस्टीममध्येच मी लिहिलं आहे की कष्ट तुमचे मार्गदर्शन आमचे, असं माझं ब्रीदवाक्य आहे.
बरोबर. हं. बरोबर. हां. म्हणजे तुमचं जेवढं महत्त्व असतं तेवढं शेतकऱ्याचं कष्ट करणं पण त्या ठिकाणी रोल महत्त्वाचा आहे शेतकऱ्याचा.
हां हो, करण जो शेतकरी प्रॉपर कष्ट करतो, प्रॉपर टचमध्ये राहतो, फोन करतो कंटिन्यू, तो सक्सेस आहे.
हं. हं, हं. ठीक आहे. खरं तर अ, दोन्ही पण अनुभव त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांचे अनुभव सांगितले. शेतकऱ्यांनी बोलताना त्यांचं कष्ट कसं केलं, त्या ठिकाणी अनुभव कसं सांगितला, महत्त्वाचं त्या ठिकाणी सांगितलं. खरं तर शेतक शेती करत असताना या ठिकाणी त्यांना अडचण असते. शेती म्हणलं तर संघर्ष हा कायम उभाच राहिला आहे. शेतामध्ये ज्या टायमाला तुम्ही पहिलं पाऊल टाकसाल त्यामुळे तुम्हाला संघर्ष त्या ठिकाणी सामना करावा लागतात. असंख्य अडचणी शेतामध्ये असताना सुद्धा या ठिकाणी मोठं धाडस, मोठा संघर्ष या शेतकऱ्यांनी केला आणि तो आज सक्सेस करून दाखवला. हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचं होतं. खरं तर डिसेंबरमध्ये डिसेंबर एंडिंगला ही बाग धरली असताना आणि फेब्रुवारीच्या तोंडावर आणि मार्चच्या त्या ठिकाणी अगदी उन्हाळ्याच्या तोंडावरती अगदी पाणी कमी पडलं. जवळपास संपूर्ण परिसरामध्ये विहिरी आटल्या, गुरांना पाणी प्यायचं कमी पडलं. त्यामुळे ह्या शेतकरी त्या ठिकाणी खचून गेला, कुठं आत्मविश्वास कमी झाला आणि त्यांना त्या ठिकाणी भोसले साहेबांनी मार्गदर्शन करून कुठं आत्मविश्वास त्यांचा जागा करून आणि त्यांना त्या ठिकाणी टँकरची त्या ठिकाणी व्यवस्था करा, बाग सक्सेस होईल, पैसे होतील. आणि या माध्यमातून त्यांनी जवळपास चाळीस पन्नास हजाराचा खर्च करून आणि त्यासोबत या ठिकाणी बागेला पाणी सोडलं आणि आज बाग सक्सेस केली. खरं तर भोसले साहेबांनी त्या ठिकाणी टेक्निकल माहिती पूर्ण सांगितलीच, अगदी खोडापासून ते मुळापासून ते अगदी शेंड्यापर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण माहिती सांगितली. त्यामध्ये पिन होलचा प्रॉब्लेम असतील, त्या ठिकाणी पांढरी मुळी वाढणे असेल, तेल्या, कुजव्या, मररोग, डांबऱ्या या सगळ्या त्या ठिकाणी विषयीची त्या ठिकाणी माहिती घेतली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि बाग बघत असताना एक मला त्या ठिकाणी अनुभव आलेला म्हणजे या बागामध्ये कुठंसुद्धा तेलाचा स्पॉट त्या ठिकाणी बघायला मिळाला नाही, मररोग त्या ठिकाणी एक सुद्धा झाड गेलं नाही आतापर्यंत. तिसऱ्या वर्षाची बाग आहे. लोक शेतकरी सांगतात की आमची पहिल्या वर्षाची बाग सक्सेस होते, परत दोन वर्ष त्या ठिकाणी एक दोन झाडं जायला सुरुवात होतात, तिसऱ्या झाडाला त्या ठिकाणी जवळपास निम्मी बाग गेली असते, पण जवळपास एकसुद्धा झाड या ठिकाणी गेलेलं नाही. त्या कारण या त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन असेल त्यामुळे या ठिकाणी बघायला मिळेल. जा तुम्हाला मगाशी मी सुरुवातीला सांगितलं की फळाची साईज बघितली तर डाळिंबीची अगदी चारशे ग्रॅमपासून सहाशे ग्रॅमपर्यंत मागणी, व्यापारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यायला लागले. तर जवळपास शंभर शंभर रुपयेपासून एकशे वीस रुपयेपर्यंत मागणी आणि अगदी दोन दिवसात ह्या ठिकाणी हार्वेस्टिंग होईल. तुम्ही अगदी फळसुद्धा बघू शकता की फळाची चकाकी असेल, क्वालिटी असेल, शायनिंग असेल त्या ठिकाणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वजन असेल. अशा पद्धतीचं फळ ह्या बागामध्ये आहे, वेट आहे, वजन आहे, भरपूर आहे आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी त्यांच्या कष्टाला चीज किंवा त्यांनी केलेल्या कष्टाचं यश त्या ठिकाणी बघायला मिळतंय. खरं तर या व्हिडिओच्या संदर्भात किंवा आता जी तुम्ही औषधाची नावं ऐकली त्या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला अजून जास्त थोडी माहिती पाहिजे असेल किंवा त्या औषधाची थोडी माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या कोपऱ्यामध्ये भोसले साहेबांचा नंबर दिला आहे, त्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता आणि ह्या संपूर्ण औषधाची अजून डिटेलमध्ये तुम्ही माहिती मिळवू शकता. धन्यवाद.